SWARAJYA MARATHI NEWS, आपल्या हक्काचं व्यासपीठ.
मोटरसायकलवरून पेपर पार्सल पोहोच करणारे पायलट शंकर राजाराम मस्कर, राहणार गोटखिंडी, यांना रविवारी पहाटे आष्टा तासगाव रोडवरील चांदोली वसाहत येथे पहाटे गस्त घालणाऱ्या पंधरा ते वीस जणांनी मारहाण केली आहे. त्यांच्या पायाला गंभीर दुखापत झाली आहे. शंकर मस्कर हे आष्टा ते अंकलखोप, खंडोबाचीवाडी, भिलवडी स्टेशन, पाचवा मैल, येळावी, बांबवडे, आमनापूर, बुर्ली, नागठाणे, वाळवा, पडवळवाडी, बावची, गोटखिंडी आदी ठिकाणी पेपर पार्सल पोहोच करण्याची काम गेली दहा वर्ष करीत आहेत. रविवारी पहाटे आष्टाहून अंकलखोपकडे जात असताना गस्त घालणाऱ्या टोळक्याने त्यांची मोटरसायकल अडवली आणि त्यांची कसलीही विचारपूस न करता टोळक्याने त्यांना मारहाण करण्यास सुरुवात केली. त्यांनी पायलट असल्याचे सांगूनही कोणीही ऐकून घेतलं नाही. शंकर मस्कर यांनी आष्टा पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. आष्टा ग्रामीण रुग्णालयात त्यांच्यावर उपचार करण्यात आले. या घटनेचा अधिक तपास आष्टा पोलीस करीत आहेत. SWARAJYA MARATHI NEWS CHANNELसाठी सागर जगताप, आष्टा.